आज आग लागून 3 दिवस झाले. ठाणे महानगरपालिकेचे फायर ब्रिगेडवाले त्यांनी सुद्धा 3 दिवसाचे अथक प्रयत्न केले, पण त्यांनाही अपयश आले, त्यांनी हात टेकले आहेत. आणि संबंधित प्रकल्पाला आग लागून आज तिसरा दिवस झाला. याच्यात नाही लोकप्रतिनिधी, नाही आमदार, नाही खासदार, ना ना ठाणे महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी यांनी एकही अधिकारी इथे फिरकला नाही आणि तोंड सुद्धा दाखवलं नाही. पूर्ण गावाला वाऱ्यावर सोडलं. इथे ग्रामस्थांना वारे पाहू शकता तुम्ही, पाहू शकता कसे स्फोट होतात इथे. आणि पूर्ण जो पोल्युशन झालेला आहे, पूर्ण हा पूर्ण धूर आहे, पूर्ण दूषित हवा ही पूर्ण गावात जात आहे. आणि पूर्ण बाजूला शाळा वगैरे, आता 2 शाळा एक शाळेने इथे आता सुट्टी जाहीर केलेली आहे. प्रकल्प विरोधात आम्ही मतदानावर सुद्धा बहिष्कार टाकला होता, पण त्यांनी जे आश्वासन दिले ते कलेक्टर साहेबांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी, त्यांचं आता काम झालेलं आहे मतदानाचा, त्याच्यामुळे इथे दुर्लक्ष केलेलं आहे. आता हा कचरा उचलण्यासाठी कलेक्टर साहेबांनी यांना 2-3दा अल्टिमेट दिला होता, पण त्यांच्या पण आदेशाला या लोकांनी केराची टोपली दाखवलेली आहे.